छत्रपती संभाजीनगर शहराची दोन हजार पन्नास पर्यंत तहान भागेल या दृष्टीने दोन हजार चारशे चाळीस कोटी रुपयाच्या महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या अमृत दोन योजनेत पाणी पुरवठ्याचा समावेश केला आहे. केंद्राकडून सहाशे पंच्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपये, राज्य शासनाकडून एक हजार दोनशे तेहतीस कोटी चौतीस लाख आणि मनपाकडून आठशे बावीस कोटी बावीस लाख रुपये टाकावे लागणार आहे.
मनपाची रक्कमही राज्य शासनाने द्यावी, असे तोंडी आदेश खंडपीठाने दिले. मात्र तांत्रिकदृष्ट्या ही रक्कम राज्य शासनाला देणे शक्य होणार नाही. त्यामुळे आठशे बावीस कोटींचे भूत मनपाच्या मानगुटीवर बसणार आहे. अमृत दोनमधून सातारा देवळाई ड्रेनेज प्रकल्पाचे काम सुरू आहे. या योजनेत मनपाला ऐंशी कोटी रुपये टाकावे लागणार आहे. कमल तलावाच्या सौंदर्यीकरणात नव्वद लाख रुपये, पडेगाव मिटमिटा येथील एकशे नव्वद कोटींचा ड्रेनेज प्रकल्प सुरू झाल्यास सदुसष्ट कोटी, कचऱ्याचे डोंगर नष्ट करण्यासाठी चोवीस कोटींचा वाटा टाकावा लागणार. तसेच नवीन पाणीपुरवठा योजनेत आतापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाकडून मिळून नऊशे एक्क्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपये मिळाले. योजना डिसेंबरमध्ये पूर्ण होणार आहे. यासाठी भाजपा नेत्यांकडून बैठकांचे सत्र सुरू आहे. योजनेला निधी कसा प्राप्त होईल यादृष्टीने आजपर्यंत नेते बोलायला तयार नाही. जायकवाडी ते नक्षत्रवाडी व शहरात जलकुंभ, जलवाहिन्या टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. योजना अंतिम टप्प्यात आल्यानंतर निधीअभावी रखडण्याची दाट शक्यता आहे. महापालिकेच्या तिजोरीत नेहमीप्रमाणे खडखडा आहे. निधीअभावी योजनांचे काम अंतिम टप्प्यात रखडण्याची शक्यता आहे. ऐनवेळी महापालिकेचा आठशे बावीस कोटींचा वाटा द्यायचा असेल तर कर्ज रोखे उभारण्यासाठी अनेक मालमत्तांचे मूल्यांकन, गहाण इत्यादी प्रक्रियेसाठी सहा ते आठ महिने लागू शकतात. स्मार्ट सिटीत दोनशे पन्नास कोटींचा वाटा टाकण्यासाठी अगोदरच कर्ज घेतले आहे. केंद्र शासन आपला वाटा म्हणून योजनेसाठी सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपये देत आहे. योजनेला जीएसटीअंतर्गत आणलेले असल्याने सहाशे कोटी रुपये तर जीएसटीची रक्कम केंद्राला परत जात आहे. मग केंद्राचा वाटा नेमका किती? खंडपीठाने मागील वर्षी तोंडी स्वरूपात मनपाचा वाटा राज्य शासनाने भरावा असे नमूद केले होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.